बाई, लय दात दुखायलाय ना, आता कसं करू?
स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आमच्या इकडं कालपासून पाणी आलं नाही. प्यायचं पण पाणी नाही, वापरायचं पण पाणी नाही. दोन्ही ड्रम खाली आहेत. आम्हाला काय माहित नव्हतं पाणी जाणार आहे म्हणून, त्यासाठी आम्ही पाणी पण भरलं नाही. तर बघू शकताय, प्रज्ञा घरामध्ये बसले, तिची लय दाढ दुखायला लागली. तुम्हाला दाखवते, या इकडे. तर चला, तुम्हाला प्रज्ञा दाखवते. ही बघा इथं प्रज्ञा. किती दिवस झालं. अगं माय, बसते मी जरा खाली आता. ही इथं प्रज्ञा. तिला रोज सांगते बरं का मी, गोड खाऊ नको, गोड खाऊ नको. तिचे दात किडलेले आहेत आणि अगोदरचे पण तिचे दात किडके होते, तर आम्ही त्याला ना कॅप लावल्या होत्या. तर तिच्या त्या कॅप पडून त्याला दुसऱ्या दाढी आल्या, पण जे ज्या अगोदरचे किडके आहेत ना, ते दात दुखतायत तिचे. ही बघा, आता कशी शांत बसली. हे बघा, इथं तिचा गाल फुगलाय फुगलाय आणि बघा, ताप पण आली तिला नॉर्मलची. तिला म्हणलं दवाखान्यात चल, तर अजून निघत नाही ती दवाखान्यात. 12 वाजेपर्यंत दवाखाना चालू आहे. बघते, तिला घेऊन जाते दवाखान्यामध्ये. दाढीसाठी काहीतरी डॉक्टर देते. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना चॉकलेट, गोड काही खायला देऊ नका, कारण गोड खायला चांगलं वाटतंय, पण नंतर आपल्याला प्रॉब्लेम होतो. दात दुखतंय, गाल सुजतंय, मग ताप येते, मग डोकं दुखतंय. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आपल्या आपल्या मुलांची काळजी घ्या. पोरं जरी खात असले गोड, तर तुम्ही सांगा खाऊ नका, गोड चांगलं नाही आहे. होय का? काय वाटते तुला आता? काय नाही वाटत? गोड खायचंय का आता? पण ती नाही खायचं गोड. आता दाढ दुखायला लागली. जोपर्यंत दाढ दुखत तोपर्यंत नाही खाणार. गोळ्या खाऊन झाले किंवा तर आम्ही सुद्धा तिला गोड खायला देत नव्हतो, पण ती चाय पिते ना आणि चाय सोबत बिस्किट पण खाते, तर ते चाय बुडून बिस्किट खाते तर दातामध्ये अडकते, त्यासाठी तिची दाढ दुखायला लागले. तर हे बघा, आताच प्रज्ञाला दवाखान्यातून आणलंय. म्युन्सिपाल्टीमध्येच घेऊन गेले होते. म्हणलं चला बघू तिला आराम पडतोय का नाही. जर ह्याच्याने आराम पडला तर तिला प्रायव्हेटमध्ये घेऊन जाईन मी. ह्या अशा गोळ्या दिलेल्या आहेत. आताच आणले ज्येष्ठ, अजून गोळ्या खाल्ल्या नाही तिने. बघू आपण ह्याच्याने आराम पडतोय का. तर आम्ही तिथं दवाखान्यामध्ये व्हिडिओ काढला नाही, कारण प्रज्ञाची दाढ दुखत होती, त्यासाठी मी व्हिडिओ नाही काढला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला नवीन असताना तर सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करत राहा सर्वांनी. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.